नमस्कार बंधूंनो, कोण म्हणतं की बिना खताचं, बिना फवारणीचं पीक येत नाही? ही तूर बघा, हिला पेरताना कुठलं खत नव्हतं. आता एक पाणी दिलं आहे आणि ही फुलोऱ्यात आल्यानंतर सुद्धा कुठलं ह्याला फवारणी केली नाही. शेंगा लागल्यानंतरसुद्धा काहीच केलं नाही. थोडेफार भुंगे येत होते, त्यांना ते खाऊ दिलं, कारण त्यांनासुद्धा या जीवसृष्टीमध्ये, या सृष्टीमध्ये जगण्याचा आणि खाण्याचा अधिकार आहे. मग त्यांनी खाऊन खाऊन आता ह्या पहा, अशा तुरीला गुच्छच्या गुच्छ असे शेंगा लागलेल्या आहेत. आणि निसर्ग हा त्याला त्याचा वाटा दिल्यानंतर तो तुमच्या वाट्यामध्ये, तुमच्या ताटामध्ये येऊन कधीच खात नाही. आणि मग आता ह्या शेंगा परिपक्व झालेल्या आहेत आणि विशेष म्हणजे या शेंगावरती अजून कीड पडलेली नाही, कुठंही नुकसान झालं नाही, अपाय झाला नाही. ही निसर्गाची देण आहे. फक्त तुम्ही स्वच्छ मनानं, प्रामाणिकपणानं निसर्गाशी, निसर्गासोबत जगायला शिका. निसर्ग निश्चितपणे तुम्हाला निरोगी ठेवण्यासाठी आणि कसदार देण्यासाठी सदैव तत्पर असतो, हे नक्कीच. पहा, ह्या शेंगा किती गुच्छच्या गुच्छ आले आणि अजूनही याला फुलोरा भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. तुम्हाला दाखवतो मी. बघा, हे तुरीचं पीक अगदी खाण्यापुरतं 1-1.5 गुंठा मी लावलेलं आहे की आपल्याला आपल्या कुटुंबासाठी कसदार खायला मिळालं पाहिजे. सेंद्रिय, बिगर रासायनिक, बिगर खतावरचं आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला सकस असं अन्न आपण आपल्या शेतामध्ये पिकवलं पाहिजे आणि ते दिलं पाहिजे. निव्वळ पैशाच्या मागे लागून उपयोग नाही. जो पैसा तुम्हाला मागे पळवतो तोच एक दिवस तुम्हाला संपून देखील टाकतो, हे लक्षात ठेवा. म्हणून मागे पळणं सोडून द्या. स्थिर पद्धतीनं शांत आणि निरोगी असं जीवन जगायला शिका. बघितलं का, किती मोठ्या प्रमाणामध्ये तुरीचे गुच्छ लागलेत आणि ते आता परिपक्व झालेले आहेत. आणि आता या परिपक्व झालेल्या शेंगा शिजून खाण्यासाठी काढायला सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.